शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलापासून झालेली आहे. तर हे फूल तुम्हाला माहिती असेल, मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. हळदी कुंकासाठी वाहन भेटलेलं जे रोप होतं जास्वंदाचं, त्याचं हे ज फूल आहे. तर गुलाबाचं फूल, जास्वंदाची तीन प्रकारची फुलं आणि गोकर्णाचं फूल इथं आपल्या झाडाला आलेली होती. तर किती सुंदर आलेले आहेत पाहू शकता. सकाळची देवपूजाही झालेली आहे, फुलं वाहून घेतलेली आहेत देवांना. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पूजा झाल्याच्या नंतर बाकीची जे स्वयंपाकाची प्रोसेस आहे, स्वयंपाक वगैरे करायचा, तर ते आपण करणार आहोत. बघूयात आज काय बनवतो आपण. तर आज उन्हाळ्याचे पदार्थ बनवायला गॅप घेतलेला आहे, कारण की कस्टमरही होते शॉपमध्ये. तर आज म्हटलं व्हेज पुलाव बनवावा. तर त्याच्यासाठी मी तांदूळ अर्धा तास भिजायला घातलेले आणि सोया चंक्स इथं भिजायला घातलेले. म्हटलं सोयाबीन पुलाव बनवूयात. तर मिरची, कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो आणि हिरवा मटार पण होता, तोही घेतलेला आहे. गाजर आणि बटाट्याचे थो छोटे काप आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाणे पण घालणार आहे. दम बिर्याणीसारखं करणं नाही आहे, डायरेक्टली फोडणी देणार आहे. तर मग काय काय प्रोसेस करते आहे बघा. तर इथं मी तेल गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये, त्यात थोडेफार तमालपत्र, खडा मसाला वगैरे यूज करते. जी मसाले भाताला प्रोसेस असते तीच इथं मी प्रोसेस यूज करणार आहे. कांदा टॅमॅटो उभा चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ती जिरं वगैरे मी फोडणीमध्ये टाकून घेते आहे. तर इथं मी अगोदर ती मिरच्या तळून घेते आहे. मिरच्याच्या जागी तुम्ही नाही वापरल्या तरी चालतं, पण ह्या मिरच्या तिखट नाही आहेत, त्यामुळे दोन चार मी इथं कटिंग करून घेतल्यात मोठ्या साईजमध्ये. मिरच्या कडल्या की मग त्याच्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा यूज करायचा आहे. एका हातात मोबाईल आणि एका हातात एका हाताने स्वयंपाकाचं काम चाललेलं आहे. म्हटलं व्हिडिओ दाखवणं गरजेचं आहे म्हटलं, म्हणून मग मी शूट करते. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग परत अद्रक लसूणची पेस्ट जी मी रेडीमेडच यूज करते. घरात बनवणं तुम्हाला माहिती आहे वेळेच्या अभावानुसार पॉसिबल नसतं, तर कधी कधी घरी पण बनवते, पण आहे रेडीमेड पुडी त्यामुळे ती यूज करते. त्याच्यामध्ये कांदा चांगला असा करपून द्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे मीठ घालूनच लाल करून कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथं दोन चमचे मीठ घालते चवीनुसार. आता चांगल्या कांदा लाल होईपर्यंत परतून द्यायचा. त्याचा कच्चपणा जाण्यासाठी अद्रक लसूणचं जी पेस्ट आहे ते पण कच्चं राहायला नको म्हणून चांगला इथं परतून द्यायचं आहे तेलामध्ये. मग बाकीचं जे राहिलेलं आहे टोमॅटो तो पण ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
टॅमॅटो चांगला परतून घेतल्याच्या नंतर ना बाकीचे जे आपण टॅमॅटो सॉरी वाटाणा, बटाटा, गाजर जे होतं ते पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्याच्या नंतर ना मग ते आपण ह्या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेण्यासाठी टाकणार आहोत. प्रत्येक घरातली एक ओरड असते की कोणतेच व्हेजिटेबल्स खात नाही आहेत, गाजर खात नाही, बीन्स खात नाही. तर मग एक तर पावभाजीमध्ये खाल्लं गेलं जातं, नाही तर व्हेज पुलावमध्ये, नाही तर मिक्स व्हेज बनवली तर त्याच्यातही खाल्लं जातं. तर मग त्याच पद्धतीनं आमच्या घरात पण काही व्हेजिटेबल्स खातात, काही व्हेजिटेबल्स खात नाहीत. मग अशाच पद्धतीनं पावभाजीमध्ये म्हणा, पुलावमध्ये म्हणा, तर असे इन्ग्रेडियंट वापरून, भाजीपाला वापरून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. तर सोयाबीन टाकायचं पण म्हणजे अचानक ठरलं, म्हटलं पाहूयात कसं होते पुलावमध्ये सोयाबीन टाकून. तर खूप छान झालेलं आहे. त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे सोयाबीनमधलं आणि ते बाकीच्या इन्ग्रेडियंटमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मस्त कलरही सुटला आहे भाज्यांनी, आपला रंगही हे पुलावमध्ये उतरवायला चालू झालेला आहे. तर हा मिक्स व्हेज पुलाव आहे ना खूप छान लागतो. तर त्यामध्ये आपण बिर्याणी मसाला टाकायचा आहे. इथं माझ्याकडं सुहानीचा बिर्याणी मसाला आहे. व्हेज मसाला पण असाच असतो सेम, त्याच्यामुळे मी इथं बिर्याणी मसाला घेते कारण की त्याचं स्मेल आणि टेस्ट एकदम भारी लागते त्याच्यामुळं. तर मसाला टाकल्यानंतर कलर अतिशय उत्तम आलेला आहे इथं आणि भातालाही कलर सुंदर येतो. आणि फक्त थोड्या प्रमाणामध्ये हळद वापरायची आहे पिवळा रंग येण्यासाठी, नाहीतर तुम्ही पांढरा ठेवला तरी चालेल, पण माझ्या अकॉर्डिंग पिवळा आणि मसाल्याचं जे बिर्याणीचं मसाल्याचं बेसिक टेक्चर आहे, कलर आहे, तो खूप सुंदर येतो. पाहू शकता इथं आपला मसाला परतून सो तेल सोडायला लागलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरणार आहोत. भाताला जेवढं पाणी लागते तेवढ्या प्रमाणात पाणी यूज करायचं आहे. आता ह्याला उकळी येऊन द्यायचं आहे भाताला, सॉरी पाण्याला. तर मग पाण्याला उकळी आली की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण तांदूळ भिजायला घातलेला होता तो तांदूळ ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर उकळी छान फुटायला लागलेली आहे. तर मी इथं भिजवलेले तांदूळ स्वच्छ धुवून परत त्यातलं पाणी काढून ते भातामध्ये म्हणजे जे मसाला तयार केला आहे त्यात टाकून घेते. तुम्ही हे फक्त मसाल्याला दम पण देऊ शकता, तांदूळ वेगळं शिजवून पण हे करू शकता, ते पण छान लागतं. दही वगैरे यूज केलं, काजू बदाम वगैरे वापरलं तर तेही छान होतं. तर इथं आमचा बेस्ट व्हेज पुलाव तयार झालेला आहे. पाहू शकता कलर किती सुंदर आला आहे. कसा वाटला आजचा पुलावचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.